मंडळी, मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या विदर्भ आणि मराठवाड्यातील अतिवृष्टीच्या धुमाकुळामुळे सगळा महाराष्ट्र अगदी हादरून गेलाय. यामुळे शेतीचे तर नुकसान झालेच, परंतु लेकरांसारख्या जपलेल्या पशुधनाची देखील मोठ्या प्रमाणात हानी झाली. यामुळे गाई, म्हशी, शेळी आणि मेंढ्या देखील वाहून गेल्या, तर काही ठिकाणी अधिकच्या पाण्याने गायी फुगून मेल्या. हे पशुधन केवळ उत्पादनाचं साधन नव्हतं, तर बळीराजाच्या घामाचं, मेहनतीचं आणि कष्टाचं प्रतीक होतं. पूर्वजांपासून करत आलेल्या मेहनतीवर आणि स्वप्नांवर अक्षरशः 2 दिवसांमध्येच पाणी फिरलं गेलं. शेतकऱ्याच्या घरामध्ये आर्थिक सोबतच भावनिक शोककळाही दाटून आली, कारण दिवाळीची सुरुवात ही वसुबारस या सणाने होते. गाईला लक्ष्मी मानून तिची पूजा केली जाते, पण यंदाच्या दिवाळीमध्ये मात्र अनेक गोठे रिकामे असलेले पाहायला मिळतील. घरची लक्ष्मी हिरावून घेतल्याने आनंदाऐवजी हळहळ निर्माण झाली आहे. यासाठी माझ्या मायबाप शेतकऱ्याकडून शेतीसोबतच पशुधनाच्या नुकसानीसाठी देखील मदत करा अशी मागणी होत आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी तातडीची बैठक बोलावली होती. यावेळी पशुसंवर्धन विभागाचे प्रधान सचिव रामास्वामी एन, पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर प्रवीण कुमार देवरे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये पशुपालकांना तातडीने मदत करण्याचे आदेश दिले असून महसूल विभागाशी समन्वय साधून मृत जनावरांची अचूक आकडेवारी देण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयामार्फत सर्व नोंदी काटेकोर घेऊन कोणतीही तफावत राहू नये यावर विशेष भर दिला जाणार आहे. फक्त हानीच नोंद नको पुरेसे नाही, तर वाचलेल्या जनावरांसाठी देखील उपाययोजना आवश्यक असल्याचे जाणवत असून त्यासाठी पशुवैद्यकीय मदत उपलब्ध करून देणे, आजारी जनावरांना औषधोपचार देणं, सुरक्षित ठिकाणी त्यांचं स्थलांतर करणं आणि पुरेशा चाऱ्याची सोय करणं अशा उपाययोजना प्रशासन आणि पशुसंवर्धन विभागाद्वारे राबवल्या जात आहेत. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार भाजप किसान मोर्चाकडून देखील 100 टन कडबाकुटी चाऱ्याची मदत सोलापूर आणि धाराशिव या ठिकाणी देखील पूरग्रस्त पशुपालकांसाठी केली जात आहे. मात्र या साऱ्या पलीकडे बळीराजाच्या मनातील जखम मात्र मोठी आहे, कारण जनावर ही केवळ शेतीचं साधन नसून त्याच्या घराचा आधार, कष्टाचं फळ आणि भावनिक जिव्हाळ्याचा भाग होता. यामुळे या नुकसानीला फक्त आर्थिक भरपाई पुरेशी ठरणार नाही, तर सरकारने शेतीसोबतच पशुपालनाच्या हानीला सर्वोच्च प्राधान्य देऊन तातडीची मदत करावी अशी देखील मागणी केली जात आहे. तर शेतकरी बंधूंनो, यावर आपले काय मत आहे कमेंटद्वारे नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.